समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. कातरखटाव जिल्हा परिषद गटातील जनतेने जातीपातीच्या राजकारणाला थारा न देता विकासाच्या राजकारणाला महत्त्व द्यावे, असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे जिल्हा संपर्क प्रमुख सदाभाऊ खाडे यांनी केलंय. पक्षाचे कातरखटाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार धनंजय चव्हाण आणि पंचायत समितीच्या उमेदवार सौ दुबळे यांच्या प्रचारार्थ एनकुळ येथे आयोजित कोपरा सभेत ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, तालुकाध्यक्ष अनिल माळी, आनंदराव देवकर मसूरकर, हनुमंतराव कोळेकर, अमित हंगे, किरण खाडे, सुदाम खाडे उपस्थित होते. श्री खाडे म्हणाले की नाथाचा गुलाल उमेदवारांकडून घेणे, देवीच्या परडीवर हात मारणे, आता हे सर्व बंद करा, कारण फसव्या राजकारणाला ही जनता भीक घालणार नाही, तर विकासाच्या मुद्द्यावर ही जनता मोठ्या मताधिक्याने भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार धनंजय चव्हाण आणि पंचायत समितीचे कातरखटाव गणाचे उमेदवार वनिता दुबळे यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा जनतेनं संकल्प केला आहे. विरोधकांकडे फक्त बोलण्याव्यतिरिक्त काहीच नाही. भारतीय जनता पार्टीने गावचा सर्वांगीण विकास केला, तसेच सर्वसामान्य जनतेला यापुढे त्रास दिला तर गाठ माझ्याशी आहे, असा सज्जड दम प्राध्यापक सदाशिव खाडे यांनी दिला. उमेदवार श्री धनंजय चव्हाण म्हणाले की चांगले काम करता आले नाही तर करू नका, पण काटके घालण्याचे काम बंद करा, कारण भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या मुद्द्यावर काम करते आणि हा विकास ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून संपूर्ण खटाव तालुक्यात दिसून येत आहे आणि हेच आमचे राजकारण आहे. राजकारण हे राजकारणासाठी असते, परंतु गावचा विकास हाच माझ्यासाठी ध्यास आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी युवा नेते अमित हंगे, किरण खाडे, प्रथमेश खाडे, बाळासू खाडे, ज्ञानेश्वर खाडे, श्रीमंत ओंबासे, सुदाम खाडे, पैलवान मधुकर खाडे, आशाताई खाडे, मान्य सरपंच पांडुरंग खाडे, मान्य सरपंच महादेव खाडे, मल्हारी खरमाटे तसेच युवा नेते सुधीर साबळे, ॲडव्होकेट गणेश सूर्यवंशी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान श्री चव्हाण तसेच दरुज गणातील उमेदवार हनुमंत बोटे यांच्या प्रचारार्थ तडवळे मांडवे येथे झालेल्या कार्यक्रमात चांगला प्रतिसाद मिळाला.
जिल्हा परिषद आमचीच येणार आहे. महाराष्ट्रात सरकार आमचंच आहे, दिल्लीत सरकार आमचंच आहे आणि तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं, नाथ साहेबाच्या कृपेनं दिल्लीपर्यंत बोलण्याची ताकद या सदाशिव खाडेमध्ये आहे. तुम्हाला सगळ्याचं भाग केलंय तानाजी. फोन केला की एका मिनिटात आपला विषय मार्गी लागतो.
जाग्यावर कमळाचा खटका दाबायचा, समोरच्याच खटका त्याच दिवशी उडवायचा. पाच तारखेला पाच तारखेला सकाळी लवकर उठायचं. बालिश मंडळी भेटतील, पैशाचा आमिष देतील, नातेगोत्याचा आमिष देतील, आणखीन काय सांगतील. जर आपल्या मुलांचं, चार पिढ्यांचं, ज्या नेत्यानं, ज्या पक्षानं आणि ज्या पक्षाचे उमेदवारानं भविष्य बदलले. परत एकदा मी जबाबदारीनं सांगतो, माझा प्रत्येक वाक्याचा अर्थ शिरोबा लक्षात ठेवा. परवा कवटीत एक अशीच बैठक झाली, कवटीतल्या म्हणजे विधानसभेच्या वेळी, आणि त्यावेळी कवटीतले पाच तारखेला जय श्रीराम म्हणायचं आणि नाताचा गुलाल जो जो उचलून घेईल त्याच नात वाटूळ करणार आहे. नाताचा मी खरा बघताय. सोसायटीच्या लफड्यात जर कुणी गुलाल उचलून घेतला, मी मागच्या पंधरा दिवसात मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे.
एवढे हुशार लोक असताना आपल्या आईवडिलांना का सांगत नाहीत की चांगल्या लोकांच्या पाठीशी राहावं? देशाला, राज्याला, गावाला, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घराघरातील लोकांना भारतीय जनता पार्टीची गरज आहे, हिंदुत्व टिकवण्याची गरज आहे. असं असताना ही लोक का असल्या अविचारी लोकांच्या पाठीशी राहतात? राष्ट्रवादी असेल, अनेक काँग्रेस असेल, अशा अनेक वेगवेगळ्या विचाराच्या पक्षांच्या मागे राहून स्वतःच्या पिढ्याचं नुकसान केलं, येणाऱ्या पुढच्या पिढ्यांचं नुकसान करतील. अशा अविचारी पक्षांच्या मागे न राहता एवढे शिकले सवरलेले आपल्या गावची पिढी पुढच्या पिढीसाठी काय आदर्श देईल हे आपल्या या माध्यमातून मी आपल्या गावकऱ्यांना सांगू इच्छितो. भाऊ, तुमच्यासारखे नेतृत्व या गावाला लाभणं, पुणे मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी धाव धावणारी लोक, विद्यार्थी मी बघतो. तुमच्या माध्यमातून इथल्या गावकऱ्यांनी, आसपासच्या वाडी वस्त्यातील लोकांनी तुमचा आदर्श घेऊन तुमच्या विचाराच्या पाठीशी राहून या गावातील तरुणांना नोकरीसाठी, व्यवसायासाठी अनेक ठिकाणी मार्गदर्शन पर तुमची गरज आहे. पण ही लोक कुठल्या ना कुठल्या विचाराच्या मागे राहून आपणाला विरोध करत असतात. येणारे ग्रामपंचायत सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समिती या निकालावरती अवलंबून आहे. माझा या ठिकाणी आपणाला सगळ्यांना खडसावून सांगण्याची इच्छा आहे, झेडपी पंचायत समितीमध्ये जर आपला उमेदवार पाठीमागे राहिला तर त्याचा निकाल ग्रामपंचायतीला त्याच पद्धतीने लागणार, हेही या ठिकाणी मी आदरित करतो. कारण भाऊ, झेडपी पंचायत समितीच्या निकालानंतर महिन्याभरात ग्रामपंचायत लागते. जर आपल्याला गाव घ्यायचं असेल तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निकालात आणली पाहिजे. त्यासाठी आपणाला या माध्यमातून खरंच विनंती करतो, भाऊंच्या पाठीशी राहा, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहा, सदाभाऊंच्या पाठीशी राहा.
एवढं बोलतो. सगळ्यांचं, आलेल्या पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो, कारण या माध्यमातून मला एनकुळमध्ये खरंच तुमच्या पाठीमागं जी अडचण आहे त्याच्याबरोबर माझ्या पाठीमागं पोटतिडकीने बोलण्याची इच्छा होती.
प्रतिनिधी शरद कदम, जे के काळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.